हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण जातो आहे आंबे काढायला. सो रत्नाचे, केशर, हापूस आंबा आणि दूधपेढे वगैरे असे बरेचसे आंबे आहेत. सो आता आपण जातो आहे काढायला. हे बघा, पूर्ण रान आहे आणि कोकणात पावसाला सुरुवात झाली आहे. बघा, खड्डे वगैरे पूर्ण भरलेले दिसतात. सो आता आम्ही झेले घेऊन जातो आहे आंबे काढायला. बघा. सो कोकणात बऱ्यापैकी पावसाला सुरुवात झाली आहे आणि पेरणीसुद्धा चालू झाली आहे. सो आता आपण जाऊया. आपण तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. सो आता आपण जातो आहे आणि हे बघा, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. हे बघा. सो हा पूर्ण रस्ता आहे, इथून रहदारी होते. सो मोठी आहे बाग, चांगले <coughs> वेगवेगळे आंबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. सो आता आपण झेले घेऊन जातो आहे. तुम्ही बघू शकता काय निसर्ग आहे, एकदम बघण्यासारखं आहे. आणि आता ना सध्या कसं आहे कोकणात, कुठेतरी असा पाऊस पडतो आणि जर तिकडे पाऊस पडला तर इकडे पडत नाही, असं आहे. आणि पूर्ण वातावरण तुम्ही बघू शकता कसं आहे एकदम. सो असं ऊन पडल्यासारखं झालं आहे आजूबाजूला. सो इकडे खैरांची झाडं पण बरीच दिसतात. हे बघा, हा खैर आहे. सो आता आपण जाऊया. सो बघा, रानातली वाटा बघा कशा आहेत. ह्या सगळ्या आत्ता केलेल्या वाटा आहेत, कारण की पहिलं असं काही नसायचं, ज्या काही मळलेल्या वाटा असायच्या तिथून लोक रहदारी करायचे. हे बघा, हे त्या काळचे बांध पण तुम्ही बघू शकता कसे आहेत एकदम. तेव्हा कसं दगड फोडायचे आणि त्याच दगडांचे बांध बनवायचे. आता तसं कोण काय करत नाही, डायरेक्ट जे काही जांभा दगड वगैरे असतो त्याचे घालतात बांध. पण हे बघा, हे खूप खूप म्हणजे खूप आधीचे आहेत ही बांध घातलेलं. तुम्ही बघू शकता कसे लावलेत दगड. सो कोकणात आता हे असं रेअर दिसतं. सो आता आपण जातोय, आपली बाग आली आहे जवळच. सो इथे जांभळाचं झाड आहे, वरती तुम्ही बघू शकता, पण दिसणार नाही कारण की थोडा उजेड आहे त्याच्यामुळे. सो हे बघा, खाली पडले आहेत, हे बघा. पण आता पाऊस पडला आहे त्याच्यामुळे खाऊ शकत नाही. बरेचसे पडले तिकडे, हे बघा. सो पावसाला सुरुवात झाली आहे आणि आता काहीच असं खाऊ शकत नाही, जेणेकरून आतमध्ये किडी वगैरे असतात. सो आपली बाग आली आहे आणि आता आपण आतमध्ये एंटर करणार आहोत.
सो ही आली आपली बाग आणि आता आपण आत जातो आहे बघा. सो गेट तिकडून आहे, तिकडून जाऊया. आणि ह्या वेळेचे जे आंबे आहेत ना, म्हणजे ह्या बागेतले, अजिबात फवारणी वगैरे केलेली नाही आहे. जो काही मोहर आला आहे, सो त्या ज्या मोहरवरती जेवढा आंबा लागला आहे तो आहे आणि असं कुठलीच फवारणी वगैरे काय केली नाही आहे. सो आता आपण हे दारा काढून आत जाणार आहोत. जी करवंद असते ना, करवंद माहिती असतील, त्याचा हा दारा आहे. सो आता आपण ते काढलेला आहे. सो आता आपण आलो आहे आतमध्ये आणि हे बघा वरती कुठे कुठे दिसतात आंबे. याआधी पण आंबे काढून झाले, त्याच्यामुळे जे कुठे राहिले आहेत ते आता आपण काढणार आहोत. सो पाऊस पडला आहे पण ठीक आहे, खाऊ शकतो आंबे. हे बघा इकडे पण आहेत वरती. हा हापूस आंबा आहे आणि खाली एक पडला आहे आंबा, बघूया चांगला आहे का. हा बघा आंबा चांगला आहे, एकदम तयार असा आंबा आहे. सो बऱ्यापैकी आहेत. सो रत्नाचे आंबे आहेत की आपण बघूया. सो हापूस आंबे तरी खूप आहेत. हे बघा इकडे वरती पण आहे रत्ना आंबा. तुम्हाला बघायचा असेल तर हा बघा, हा आहे रत्ना. केवढा आहे बघा, एक एक एवढे मोठे मोठे आंबे आहेत आणि बऱ्यापैकी आंबे लागले त्याच्यावरती, रत्नावरती. हे बघा बरेच आहेत. आणि असं म्हणतात म्हणजे ज्यांच्या बागा आहेत त्यांच्या बागेमध्ये आंबे आहेत रत्नाचे लावलेले. सो ते म्हणतात की ह्या आंब्यावरती किती पाऊस पडते, किती काही होते, आंबा खराब वगैरे होत नाही रत्नाचा. आणि खूप मोठा आंबा आहे. हे बघा वरती बरेच आहेत. सो आता आपण हे काढणार आहोत. हा बघा केवढा आंबा आहे, सगळे रत्नाचे आहेत आणि तयार झालेले आहेत आंबे. वरून जरी तुम्हाला ते असे एकदम हिरवे दिसले तरी ते तयार आहे. बऱ्यापैकी आंबे त्याच्यावरती रत्नाचे. सो दूध पेढाचे वगैरे आहेत ते ऑलरेडी काढलेले आहेत. सो मी तुम्हाला ते नंतर दाखवेन. घरी आहेत, आडीमध्ये ठेवलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवेन. पण हे सगळे रत्नाचे आहेत, तुम्ही बघू शकता. आंबा बघा केवढा एक एक आहे रत्नाचा. सो हे एक अजून एक रत्नाचं झाड आहे, हा एक आहे आणि अजून एक आहे. आणि हे जे दिसतं आहे हे आंबे वरती जास्ती नाहीत, एक दोन दिसतात, ते आहेत केशरचे. सो केशरचा पण आंबा खूप चांगला लागतो. हा बघा इथे एक आहे, सो आपण काढूया नंतर. अजून एक आहे, सो काढताना मी तुम्हाला दाखवेनच. सो आता आपण दुसरा रत्नाचा जो कलम आहे तिकडे जातो आहे. सो हे बघा रत्नाचे आंबे.
हे बघा किती आहेत. सो हे आपण काढणार आहोत. आणि हे बघा, एकदम हाताने तुम्ही काढू शकता असे आहेत एकदम. हे बघा केवढे आहेत. सो आता आपण हे काढणार आहोत सगळे. आणि तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणेच रत्नाचे आंबे खराब होत नाही, म्हणजे किती पाऊस पडला तरी चांगला आंबा राहतो. बापरे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती आहेत वरती, बरेच आंबे आहेत रत्नाचे. सो हापूस कुठे कुठे आहेत, कारण की याआधी पण हापूसचे आंबे काढलेले आहेत, त्याच्यामुळे रत्नाचे इकडे आहेत. हे बघा. सो हे बघा, हे सगळे आहेत रत्नाचे आंबे. आता आपण हळूहळू काढू, तसे मी तुम्हाला दाखवेनच आंबे. हे बघा. सो आपण काढणार आहोत. सो हा एक पिकलेला भेटला आहे, मी तुम्हाला दाखवले. सो आपण आता जेव्हा काढू तेव्हा भेटू, तोपर्यंत झेले वगैरे आणायचे, ते आणल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ओके, चलो आपण नंतर भेटूया. सो हे बघा, काढतोय आंबे. हे सगळे हापूस आंबे आहेत. हे बघा वरती आहे, सगळे तयार झालेले आहेत एकदम. आणि झेल्यातून काढतोय. हे बघा, इथे 2-3 काढलेले आहेत. आणि हे
हालत करना.
बघा, एकदम तयार आंबा आहे. सगळे हापूसचे आंबे आहेत. सो रत्नाचे काढू तेव्हा मी तुम्हाला ते पण दाखवेन. सो बऱ्यापैकी आंबे काढून झाले आहेत. हे बघा, म्हणजे अजून काढायचे आहेत बरेच, पण हे बघा पिकलेले वगैरे मिळालेत. आणि आता सगळा जो आंबा आहे, कारण पाऊस पडला आहे, पाऊस पडल्यामुळे हा जो सगळा आंबा आहे तो विकला जाणार आहे, तो म्हणजे पण कॅनिंगला. सो चांगला जो रेट मिळतो कॅनिंगला आंब्यांना, आणि हे आंबे घेतलेसुद्धा जातात. आणि त्याच्यामुळे अजून बरेच आंबे आहेत, सो ते काढणार आहोत आणि सगळे कॅनिंगला देणार आहोत. आणि जे काही थोडेफार ठेवणार आहोत खायला घरी. हे बघा पूर्ण पिकलेले आहेत. आणि इकडे पिशवी वगैरे बांधून झाले. आणि पन्ह करण्यासाठी पण 1-2 आंबे आहेत, ते पण काढतो आहे. तुम्हाला दाखवते, खूप मोठे मोठे आंबे आहेत. सो आणि पिकले आहेत, त्याच्यामुळे ना वारा जसा येतो ना तसे आंबे पडतात खाली बऱ्यापैकी. सो काय काय झेलून पण काढतो आहे. सो हा जो सगळे जे आंबे आता आम्ही काढतो आहे ते सगळे कॅनिंगला जाणार आहेत, तुम्ही बघू शकता. सो बघा इकडे सगळे काढतात आंबे. सो हे बघा, हे बघा पूर्ण घडच्या घड आहे. आणि हे रायवळी आहेत, चुपाईचे आंबे म्हणतात ना ते आहेत. सो ह्याचं पन्ह वगैरे किंवा लोणचं करू शकता, त्यासाठी काढलेले आहेत. बघा इकडे पण काढणं चालू आहे. सो हे बघा केवढी मोठी बाग आहे. आणि आता हळूहळू सगळे आम्ही आता आंबे काढतो आहे. सो हे बघा, हे पूर्ण इथे आंबे आहेत काढलेले. हे बघा केवढे मोठे मोठे आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा खूप मोठे मोठे आहेत. सो कॅनिंगला पण जाऊ शकतात, असं काय नाही. आणि हे बघा पूर्ण पावसासारखं वातावरण झालं आहे, ढग आले आहेत आणि अजून बरेचसे आंबे काढायचे आहेत. सो आता आम्ही काढूच.
हे बघा, वरती चढून वगैरे आंबे काढतात. सो हे बघा, पूर्ण ढग आले आहेत पावसाचे आणि कधीही कोसळू शकतो पाऊस. पण जर वारा सुटला असेल ना तर पाऊस सहसा पडत नाही, म्हणजे जे काळे ढग आलेले असतात ना ते असे पुढे पुढे जातात. आणि हे बघा, इकडचे पण आंबे अजून काढायचे आहेत. हे सगळे मगाशी मी तुम्हाला दाखवले तेच आहेत. हे सगळे रत्नाचे आंबे आहेत आणि पूर्ण आंबा बहरलेला आहे, तुम्ही बघू शकता. असे तुम्हाला खूप हिरवे वाटतील आणि कोवळे वाटतील, पण ते तसे नाही आहे. ते ते दिसायलाच तसे आहेत. रत्नाचा आंबा असाच असतो, फुल वरपर्यंत आहे, खूप आहेत. सो आता जो काही आंबा, कारण की काय झालं आहे कोकणात ना ह्या वेळेला ना काही काही आंबे आहेत ना कलमाचे असेल किंवा कोणतेही असेल ते उशिरा लागले, त्याच्यामुळे पिकायला उशीर लागले ते उशिरा, त्याच्यामुळे पिकायला पण उशीर. आणि आत्ता सगळा जो आंबा आहे तो पाऊस पडल्यावर खराब होतो असं म्हणतात, पण आता सगळा आपण ह्याला टाकणार आहोत, कॅनिंगला देणार आहोत. सो कॅनिंगला चांगला माल जातो. हे बघा, हे पूर्ण रत्नाचे आंबे आहेत. सो आता आपण आंबे झेलायला जातोय, तिकडे बोलवत आहेत मला, तर आपण तिकडे जाऊया. तो आता परत पाऊस जरा कमी झाला आहे. सो आता आम्ही रत्नाचे आंबे इकडचे जेवढे काढता येतील तेवढे काढून घेणार आहोत. हे बघा, कारण की पाऊस थोडा कमी झाला आहे. सो हे जे दिसत आहेत मोठे मोठे आंबे ते आता काढून घेणार आहोत. सो हे बघा, कोकणात सगळ्यात फेमस म्हणजे पावसाळा सीझन आला की हे बघा हे असं पूर्ण करतात. सो ह्याला आमच्याकडे घोंगडी पण म्हणतात, अजून काहीतरी म्हणतात, पण त्याचं आता मला नाव येत नाही, पण घोंगडी टाईपच आहे बघा. असं करून तुम्ही स्वतःची म्हणजे किमान तुम्ही केस वगैरे म्हणजे भिजू नये पावसात किंवा अंगवरचं भिजू नये, कमरेच्या वरचं, तर त्यासाठी आहे हे बघा. सो हे पोतळीपासून बनवलेलं आहे. सो आता पाऊस कोकणात काय म्हणतात, लावणीला जेव्हा सुरुवात होते ना तेव्हा लोक वापरतात. सो घोंगडी टाईपच म्हणतात त्याला. सो आता बघा आपण इथे काढतोय आंबे. हे बघा, एक काढलेला आहे, हा आहे रत्नाचा आंबा. सो आता आपण हे सगळे बरेचसे जसे जसे मोठे दिसतात ना तसे तसे काढणार आहोत. हा बघा, हा बघा केवढा आहे, खूप मोठा आहे आंबा. हे बघा काढतोय. सो पूर्ण काढून झाले की मी तुम्हाला दाखवते, कारण की पाऊस खूप आहे. इथे काढलेले आहेत बघा, केवढी साईज आहे एक एक, खूप मोठा मोठा आंबा आहे. सो अजून काय काय थोडे कोवळे आहे, जे मोठे मोठे दिसतात तेवढे काढून घेतोय. खूप आहेत वरती, पण पाऊस आल्यामुळे थोडं नाचक्की झाली आहे. ते बघा इकडे काढतात. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सो घरी पण आंबे आहेत, ते सुद्धा मी दाखवेन. दूध पेढाचे वगैरे आहेत, आधी काढलेले आहेत, सो ते पण मी दाखवेन. सो हे बघा, सो आता आपण डायरेक्ट आंबे काढून घरीच भेटूया. तर मी तुम्हाला तिथे दाखवते आंबे कसे आहेत ते, काय आहेत ते. ओके, आत्ताच घरात आलो आहे आणि बघू शकता तुम्ही किती पाऊस पडतो आहे. बघा, पूर्ण शेतं पण भरली आहेत. आणि आता मी तुम्हाला दूधपेढा आंबा दाखवते, दूधपेढा आणि केशरचा. सो रत्नाचे पण येतात मिक्स, म्हणजे आधी काढलेले आहेत ते, आता आम्ही आणले ते वेगळे आहेत आणि आधी आडी टाकलेले ते वेगळे आहेत, ते दाखवते तुम्हाला. सो हे बघा, हे बघा. हा जो आहे तो दूधपेढा आहे, हा एक, हा पण एक. बघा केवढे मोठे मोठे आंबे आहेत. हे रत्नाचे आहेत, नाही रत्न नाही, सॉरी, केशरचे आहेत. हे बघा, केशरचे पूर्ण आंबे आहेत आणि हा दूधपेढा आहे, चांगले आहे. सो हे आंबे असे आडीत ठेवलेले आहेत. सो गावाकडे अशा आड्या असतात, टोपल्यांमध्ये वगैरे ठेवतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर आपण पुन्हा असाच एक ब्लॉग घेऊन पुन्हा भेटणार आहोत, असाच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत थांबूया, बाय बाय.